कोतवालांचे एक दिवसीय धरणे आंदोलन. नांदुरा तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील कोतवालांनी चतुर्थ श्रेणी या दर्जाचा मिळावा म्हणून याकरिता एक दिवसीय धरणे केले. दिनांक 11 नोव्हेंबर रोजी चतुर्थ श्रेणी दर्जा मंजूर न झाल्यास दिनांक 12 नोव्हेंबरपासून महसूल मंत्री यांच्या क्षेत्रामध्ये बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा कोतवाल संघटनेने दिला. महाराष्ट्रातील महसूल सेवक हा महसूल विभागाचा कांगा आहे. राज्याच्या विविध शासकीय योजना शासनस्तरापासून ते गावापातळीपर्यंत पोहोचवण्याचे काम जिल्हाधिकाऱ्यापासून ते महसूल सेवकांपर्यंत असते. तलाठी कार्यालयात ते वरिष्ठ महसूल कार्यालयात महसूल सेवक 24 तास शासकीय सेवा देत असून आपले कार्य कोतवाल पार पाडत आहेत. परंतु शासनाने आतापर्यंत कोतवाल पदास शासनाच्या वर्गीकृत कर्मचाऱ्यांनी प्रमाणे सेवा सुविधा लागू केलेल्या नाहीत. त्यामुळे शासकीय सेवा करीत असताना कोतवाल यांना खूप अन्याय सहन करावा लागत आहे. कोतवाल यांचे काम लक्षात घेता इतर महसूल कर्मचाऱ्याप्रमाणे शासकीय सेवा सुविधा देण्यासाठी चतुर्थ श्रेणी या दर्जा देऊन महसूल सेवक कर्मचारी यांच्यावरील अन्याय दूर करावा अशा प्रकारच्या मागणी नांदुरा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले.
आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीनं जो आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे, त्यामध्ये आम्ही नांदुरा तालुका महसूल सेवक संघटना आज या धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आणि ब्रिटिश काळापासून पूर्वीचं जे कोतवाल पद म्हटलं जायचं, आज त्याला महसूल सेवक हे पदनाम झालेलं आहे. तर आमची वर्षानुवर्षे झाली प्रलंबित असणारी मागणी आणि हा तळागाळामध्ये महसूल सेवकांना आपण महसूल व्यवस्थेचा कणा म्हणजे एकदम ग्राम पातळीवर जो कार्य करणारा घटक आहे आणि तिथून महसूलची सर्व यंत्रणा ही कार्यरत असते आणि या घटकावर कित्येक वर्ष झाले अन्याय होत आहे आणि त्याला योग्य त्याच्या कामाबद्दलचा मोबदला हा मिळावा याकरता आम्ही हे जे साखळी उपोषण आहे उद्यापासून जो आम्ही सांगितलेला आमच्या संघटनेने सांगितलेली रूपरेषा आम्ही निवेदन तसं आमच्या नांदुरा तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री अजितरावजी जंगम सर यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यानुसार काल आम्ही काळ्या फिती लावून काम केलेलं आहे. आज आमचा हा एकदिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आणि उद्यापासून आमच्या जर ज्या न्याय्य मागण्या आहेत त्या जर मान्य झाल्या नाही तर उद्यापासून आम्ही सर्व महाराष्ट्रभरातील विदर्भातील सर्व जे महसूल सेवक बांधव आहे ते कामावर येणार नाहीत आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही सर्व कामकाज हे बेमुदत आमचं काम बंद आंदोलन असणार आहे. तर शासनाने याची दखल घ्यावी, आमच्या ज्या न्याय्य मागण्या आहेत त्याला न्याय द्यावा आणि लवकरात लवकर आमच्या मागण्यांवरचा न्याय्य निर्णय द्यावा अशी मी विनंती करतो.
आणि महसूल सेवक संघटनेचा महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी
विजय असो. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.